नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज खोबऱ्याची वाटी सुक्की यापासून आणि सुंठेपासून जन्माष्टमी स्पेशल सुंठवडा बनवायचा आहे. सुंठवडा कसा बनवायचा हे पाहूया आपण. आपल्याला सुंठ पावडर घ्यायची नाही, अख्खी सुंठ घ्यायची आहे, म्हणजे त्याचा सुगंध भारी येतो. पावडर घेतली तर थोडासा कमी सुगंध येतो, कारण ते कितीही दिवस करून ठेवतात, म्हणून अख्खी सुंठ घेतली का छान त्याचा सुगंध सुटतो. आता आपल्याला एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते किसून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, जन्माष्टमीसाठी सुंठवडा तुम्ही घरच्या घरी नक्कीच करून पहा आणि 2 दिवस आधी केला तरीसुद्धा चालेल. आता सुंठ आपल्याला टेचून घ्यायची आहे, कारण ती मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. त्यापूर्वी टेचायची आहे, छान असे तुकडे करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या मिक्सरमध्ये बारीक होते. आता टेचल्यानंतर पुढे काय करायचं आहे पाहू. सुंठ ही कडक असते, वाळल्यानंतर होते. आता एक पॅन ठेवायचा आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी सुंठ गरम करून घ्यायची आहे. गरम याच्यासाठी करायची आहे का पावडर लवकर होते त्याची मिक्सरमध्ये, म्हणून थोडंसं गरम करायची आहे. जास्त करायची नाही, थोडंसं नॉर्मल गरम करायची आहे. आता त्याच पॅनमध्ये एक चमचाभर बडीशेप घ्यायचं आहे. बडीशेप घातल्यानंतर थोडीशी परतून घ्यायची आहे आणि नंतर थोडेसे धणे घालायचे आहेत, 1-1.5 चमचा. धण्याचा आणि बडीशेपचा खूप सुंदर सुगंध येतो त्याच्यामध्ये. आता आपल्याला सगळं परतून घेतल्यानंतर दोन्ही जिन्नस काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला त्याच्यात ओवासुद्धा घालायचा आहे. मैत्रिणींनो, हाय का नाही भारी सुंठवडा, अगदी सुगंध सुटतो घरभर ह्या सुंठवड्याचा. असा केल्यानंतर सगळं परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान खमंग होतो. आता काही ड्रायफ्रूट्स आहेत, काजू, बदाम, पिस्ता. तुम्हाला वाटलं तर आणखीही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी एवढेच घेतलेले आहे. एक वाटी खोबऱ्याला एवढे ड्रायफ्रूट्स पुरेसे आहे.
आता ते सुद्धा थोडेसे भाजून घेतलेले आहे आणि खारका तुकडे करून आपल्याला त्यासुद्धा भाजून घ्यायचे आहे. मैत्रिणी, असं भाजून घेतल्यानंतर कितीही दिवस हा सुंठवडा राहू शकतो, म्हणून आपल्याला सगळे जिन्नस भाजूनच घ्यायचे आहेत. आता एक वाटी खोबऱ्याचा किस आहे, तो सुद्धा आपल्याला छान गव्हाळ गव्हाळ भाजायचा आहे. जास्त भाजायचा नाही काळा होतोपर्यंत, नाहीतर आपला सुंठवडा कलर येणार नाही व्यवस्थित. आता छान थोडासा भाजल्यानंतर काढून घ्यायचा आहे. मैत्रिणी, सुंठवडा करायला काहीही वेळ न लागता व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच आवडेल हा सुंठवडा. तुम्ही करून पहा घरच्या घरी, छानच होतो आणि कितीही दिवस तुम्ही ठेवून खाऊ शकता. तुम्हाला सर्दी खोकला असेल तर हा सुंठवडा खाल्ल्याने तुम्हाला सर्दी खोकलाही कमी व्हायला, तुमचा कफ पातळ व्हायला मदत होईल. छान उपयोगी पडतो हा, कारण त्याच्यात सुंठ आहे, ओवा आहे, बडीशेप आहे आणि छान आपल्याला आता एक त्याच पॅनमध्ये तूप घालून घ्यायचं आहे 2 चमचे. आता तूप घातल्यानंतर डिंक घालायचं आहे मैत्रिणी. पहा, डिंक छान फुलवून घ्यायचं आहे. थोडासा चमचाभरच आहे डिंक, तरीसुद्धा तो छान फुलल्यानंतर असा वाटीभर होतो. मैत्री, डिंकसुद्धा घाला म्हणजे त्याची चव अगदी भारी येते. तुमच्याकडे नसला तरी, नाही घातला तरी चालेल. सुंठवडा म्हटला का डिंक हा पाहिजेच, खूप सुंदर लागतो त्याच्यामध्ये. आता झालेला आहे पहा, फुललेला आहे, आपण काढून घेऊ. पहा मैत्रीण, तुम्हाला सुंठवडा असा केलेला आवडत असेल तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुमच्या मैत्रिणीसोबतही माझा व्हिडिओ शेअर करत जा, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर. आता मनुके घेतलेत म्हणजे बेदाणे, ते सुद्धा आपल्याला छान परतून फुलवून घ्यायचे आहे. झालेले आहे पहा, टम्म असे फुगलेले आहेत तुपामध्ये आणि काढून घ्यायचं आहे. हा सुंठवडा तुम्ही छान रीते करून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे बडीशेप, धणे, सुंठ आणि ओवा, हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे आणि आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. गाळून याच्यासाठी घ्यायचं आहे, आपण अख्खी सुंठ घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडेसे असे केस राहतात त्याचे सुंठेचे, म्हणून आपल्याला तोंडात येऊ नये असं आहे पहा, छान केस निघालेले आहे वरती आणि पावडर आपली गाळून घेतलेली आहे चाळणीने. आता झालेली आहे पहा गाळून. हे पहा, सुंदर दिसते पावडर, सुगंधही सुंदर सुटलेला आहे, कारण सुंठेचा सुगंध भारी सुटतो. आता मिक्सरला मी खोबरं आणि आपलं काय म्हणतात त्याला, खारका, सॉरी खारका, त्यासुद्धा बारीक करून घेतलेला आहे. आणि हे आपले सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. आता सगळं मिक्स करायचं आहे सुंठेच्या आपल्या पावडरमध्ये. आणि हे आहे आपलं डिंक. डिंकसुद्धा आपल्याला फुलवून घेतलेला घालून घ्यायचा आहे. वेलची पावडर घातलेली आहे 1 चमचा, त्याचासुद्धा सुगंध मस्त येतो. आणि गूळ घातलेला आहे, तुमच्या आवडीप्रमाणे घाला, तुम्हाला गोड आवडत असलं तर अजूनही घालू शकता. मी 2 चमचे मोठे घातलेले आहेत, तेवढे पुरेसे आहे. छान सुगंध सुटलेला आहे घरभर. आता आपल्याला हे मिक्स केल्यानंतर वाटून घ्यायचे पूर्ण परत, म्हणजे एकजीव होतो त्याचा आणि खायला मस्त तोंडात टाकला तर विरघळतो असा आपल्याला सुंठवडा तयार होणार आहे. झालेला आहे वाटून. आणि ज्या पॅनमध्ये आपलं तूप होतं, मी डिंक तळायला घेतलेलं, त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं तूप सगळ्या सुंठवड्याला लागेल आणि सुंठवडा आपला महिनाभरसुद्धा छान राहील असा करून घेतलेला आहे. नक्की करून पहा. तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. अगदी जन्माष्टमीसाठी स्पेशल असा सुंठवडा केलेला आहे. घरच्या घरी तुम्ही प्रसाद म्हणून वाटू शकता. आणि 1 वाटी खोबऱ्यापासून भरपूर असा आपला सुंठवडा झालेला आहे. आता पहा मस्त गरम झालेला आहे. आता गॅस बंद करून थंड करून आपण डब्यामध्ये काचेच्या म्हणजे बाउलमध्ये भरून ठेवायचा आहे. म्हणजे तुम्ही 2-3 दिवस जरी आधी केला तरीसुद्धा आपला सुंठवडा जन्माष्टमीच्या दिवशी नक्कीच प्रसाद वाटू शकता. पहा मैत्रिणी, तुम्हाला आवडलं असलं तर नक्की करून पहा आणि मला एक कमेंट जरूर कळवा सुंठवड्याची. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच पुढच्या रेसिपी.